श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. वैशाख महिन्यामध्ये जी अमावस्या येते तर तिला शनी जयंती साजरी केली जाते. आता अमावस्येचा जो प्रारंभ आहे तर तो पाच जूनला संध्याकाळी सात वाजून पंचावन्न मिनिटांनी होणार आहे आणि गुरुवारी सायंकाळी सहा वाजून आठ मिनिटांनी अमावस्याची समाप्ती होणार आहे. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये उदया तिथीनुसार आपल्याला सहा जूनला गुरुवारी अमावस्या साजरी करायची आहे. तर शनिदेव जे असतात तर ते कर्मफलदाता आहेत. व्यक्तीला त्याच्या कर्मानुसार फळ देण्याचं काम हे शनिदेव करत असतात. आपण शनिदेवांना सूर्यदेवाचे पुत्र आपण म्हणत असतो. शनिदेवांना सौरी, पंगू, यम, कृष्ण यम, अर्किमंद, असित, रविज, छाया, सुनू, मा तर अशा ह्या वेगवेगळ्या नावांनी ओळखलं जातं. शनी जयंतीच्या दिवशी आपल्याला पिंपळाच्या झाडाची सेवा करायची आहे, पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे. कारण का तर बघा, अमावस्येचा जो दिवस असतो तर तो आपल्या पितरांसाठी समर्पित असतो आणि शनिदेवांना आपल्या पूर्वजांची, आपल्या पितरांची केलेली सेवा ही अतिशय प्रिय आहे. तर आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळावी, त्यांना सद्गती मिळावी, त्यासाठी आपल्याला पिंपळाच्या झाडाला एक वस्तू अर्पण करायची आहे. तर आता ही वस्तू कोणती आहे, हा उपाय कशा पद्धतीने करायचा याची सविस्तर माहिती आपण घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. शनी जयंतीच्या दिवशी तुम्हाला काही उपाय करणं तितकंच गरजेचं आहे. शनी जयंतीच्या दिवशी काही चुका टाळणं ते सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. तर बघा, तुम्हाला शनी जयंतीच्या दिवशी आपल्या घरामध्ये चुकूनसुद्धा लोखंडाच्या वस्तू, मोहरीचं तेल, काळे तीळ, काळे उडीद, मीठ ह्या वस्तू खरेदी करून आणू नका, कारण ह्या वस्तू शनीच्या संबंधित असतात आणि ह्या वस्तू जर आपण घरामध्ये खरेदी करून आणल्या तर याचे अनेक वाईट दुष्परिणाम आपल्याला भोगावे लागत असतात. त्यानंतर बघा, शनी जयंतीच्या दिवशी आपल्याकडनं कोणाची हत्या होणार नाही, म्हणजेच पशु पक्षी प्राणी यांच्या आपल्याकडनं छळ होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. झाडांचे पानं वगैरे आपल्याला तोडायचे नाही आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्या घरामध्ये सकारात्मक वातावरण राहील याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता ज्यावेळेस आपल्या घरामध्ये पितृदोष असतो, पितृदोष असल्यामुळे काय होतं की आपल्याला कधीच कोणत्याच कामात यश मिळत नाही. अनेक कामांमध्ये आपल्याला अडचणी येत असतात आणि ह्या अडचणींमुळे काय होतं की कधीच कोणत्याच कामात यश आल्यामुळे आलं नाही, त्यामुळे आपण जे काही काम हातामध्ये घेतलेलं आहे तर ते काम आपण सोडून देत असतो. तर पितृदोष दूर करणं तितकंच गरजेचं आहे. त्यामुळे अमावस्येच्या दिवशी आपले पूर्वज, आपले पित्र जे असतात तर ते पृथ्वी तलावरती सूक्ष्म स्वरूपात आपल्या घरामध्ये निवास करत असतात आणि बघत असतात की त्यांच्यासाठी कोण काय उपाय, कोण काय सेवा करत आहे. तर तुम्हाला अमावस्येच्या दिवशी हा जो उपाय आहे तर तो तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. काय करायचं आहे बघा, तुम्हाला एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये तुम्हाला काळे तीळ टाकायचे आहे, थोडीशी साखर टाकायची आहे आणि तुम्हाला पंजिरी तयार करून घ्यायची आहे. पंजिरी म्हणजे काय तर गव्हाचं पीठ भाजायचं, त्यामध्ये थोडीशी साखर टाकायची आणि त्यानंतर तुम्हाला ही पंजिरी घेऊन पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे पिंपळाचं झाड असेल तर तिथे तुम्हाला जायचं आहे आणि तिथे सर्वात प्रथम तुम्हाला ते पाणी जे आपण तयार केलेलं आहे तर ते अर्पण करायचं. ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत करत त्यानंतर ती पंजिरी अर्पण करायची आणि एक मोहरीच्या तेलाचा दिवा तुम्हाला तिथे लावायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला गुरुवारच्या दिवशी म्हणजेच उद्या शनी जयंतीला अमावस्येला तुम्हाला पूर्वजांच्यासाठी म्हणजेच आपल्या पितरांसाठी पितृदोष दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय आपण फक्त एकदाच करायचा असं नाही, तर प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या येत असते, तर प्रत्येक महिन्यातील अमावस्येला पिंपळाच्या झाडाची सेवा करणं खूप महत्त्वाचं आहे. ज्यावेळेस आपण पिंपळाच्या झाडाची सेवा करतो तर त्यावेळेस आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते, त्यांना सद्गती मिळते, त्यांचा पुढचा होणारा प्रवास हा सुखकर होतो. त्यामुळे आपल्या पूर्वजांसाठी, आपल्या पितरांसाठी आपल्याला हे उपाय करणं, या सेवा करणं तितकंच गरजेचं आहे. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे तो करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. प्रत्येक महिन्यातील अमावस्येला करा, त्यावेळेस त्याचे फायदे, त्याचे लाभ हे आपल्याला बघायला मिळत असतात. आयुष्यामध्ये प्रत्येकाला वाटतं की मला कधीच कशाची कमतरता प कमी पडू नये. आपले पूर्वज जर खुश नसतील ना तर आपल्याला सुद्धा खू सुख हे मिळत नाही. त्यामुळे पूर्वज जर पूर्वजांना खुश ठेवणं, त्यांच्या आत्म्याला सद्गती मिळवून देणं, त्यांना मोक्ष प्राप्त करून देणं हे आपलं कर्तव्य आहे. त्यामुळे त्यांच्यासाठी होईल तेवढे उपाय करत चला. अमावस्या ही प्रामुख्याने आपल्या पूर्वजांसाठीच असते, तर नक्की त्यांच्यासाठी उपाय करा, नक्कीच तुम्हाला फायदा होईल. चालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.